गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय गणेश देवा सिद्धी विनायक, विघ्नेश्वरा विघ्नहर्ता, मूषक वाहना लंबोदरा, देवों के देव मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पार्वती नंदन शंभू सुता, चतुर्भुजधारी मूषक सवारी, त्रिलोक पूजिता बुद्धि प्रदाता, गौरी नंदन हम शरण तिहारी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. संकट मोचन मंगल मूर्ती, मंगल भवन में तू ही विघ्न हरता. गणपती वंदन प्रेम से.
विजय पाटीलजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या सहयोगातून, प्रयत्नातून गेली 24 वर्ष येथे खारघरचा राजा हा विराजमान होत असतो आणि या खारघरच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आणि गणपतीची भक्ती करण्यासाठी पूर्ण फक्त खारघरच नाही तर नवी मुंबईतून सुद्धा लांबून लांबून सर्वजण येथे येऊन त्याचं दर्शन घेत असतात आणि गणपतीच्या भक्तीमध्ये या इथे सर्व संत या इथे तल्लीन होत असतात. आणि फक्त खारघरचा राजा हा फक्त गणपती पुरता नसतो, तर या खारघर राजाच्या या मंडळाच्या तर्फे पूर्ण वर्षभर विविध असे समाजोपयोगी असे कार्यक्रम हे आयोजित केले जातात आणि त्याचा फायदा हा खारघरमधील सर्वांना होतो आणि त्यामुळेच या खारघरच्या राजाच्या वरती सर्वांचं जसं प्रेम आहे आणि हे एवढा आदर हा या इथे माननीय विजय पाटीलजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा मिळवलेला आहे. खरोखरच मी त्याबद्दल त्यांचा येथे हार्दिक अभिनंदन मी व्यक्त करतो आणि पुढील काळामध्ये सुद्धा असेच कार्यक्रम आणखीन आणि आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी घेत राहावं यासाठी त्यांना त्यांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी सुद्धा मी इथे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. मुलगी शिकली तर प्रगती झाली, कारण मुलगी ज्या वेळेला शिकते त्यावेळेला ती पूर्ण घर शिकवते आणि मुलगी ही शिकली तर मग समजा पूर्ण घराचं अर्थकारण हे ती चांगल्या प्रकारे मार्गावरती आणू शकते. मुलींना आणि महिलांना अर्थकारणामध्ये असलेली प्रगती ही खरोखर नेहमीच कौतुकास्पद असते आणि आपल्या भारतीय स्त्रिया ह्या सर्व मोहमायापासून ह्या नेहमीच लांब असतात आणि त्यामुळे तो पैसा फक्त टिकत नाही तर मग समजा तो वाढतो सुद्धा. आणि म्हणूनच महिलांचं शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. खारघरचा राजा या मंडळाने ह्या मुलींच्या शिक्षणासाठी आतापर्यंत नेहमीच तिथं प्रयत्न केलेले आहेत, अनेक चांगले चांगले कार्यक्रम घेतलेले आहेत. खरोखरच हे सर्व पनवेलकरांनी आणि नवी मुंबईकरांनी त्याचा आदर्श घेणं आणि त्यानुसार चालणं हे खरोखरच सदा आवश्यक आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच मला येथे येऊन मला खरोखर आनंद झालेला आहे.
नमस्कार, मी साधना पवार. खारघरचा राजा मंडळातर्फे विजय पाटीलजी यांच्या माध्यमातून दरवर्षीच इथे गणपती महोत्सव साजरा केला जातो आणि त्यावेळेस विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यांच्या वेगवेगळे संदेश त्यांच्या गणपतीच्या मंडळातून ते देत असतात. या वर्षी त्यांनी मुलींचे शिक्षण आणि मुलींची सुरक्षा या बाबतीमध्ये संदेश दिला आहे आणि हे खरं आहे की महिला शिकल्याशिवाय समाजाचा विकास होणार नाही. आणि आपण आता बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे आहे. कोणतंही असं क्षेत्र नाही जिथे महिला पुढे नाहीये. महिला हुशार आहे, सहनशीलता त्यांच्यामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे त्या प्रगती करत आहेत आणि हाच संदेश त्यांनी दिलेला आहे सगळ्यांना. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते आणि महिला सशक्तीकरणासाठी जे त्यांनी पाऊल उचलले त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.